वनलक्ष्मी म्हणून धबधबा आहे आणि तो वांगणीजवळ आहे. मेन रोडपासून फक्त 2 मिनटं लागतात इकडे आतमध्ये यायला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सध्या आता पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळा सुरू झाला की आपल्याला वेध लागतात ते निसर्गामध्ये फिरण्याचे, ट्रेकिंग करण्याचे आणि धबधब्यावर एन्जॉय करण्याचे. तर असेच आता असंख्य धबधबे आणि नदी नाले ओसंडून वाहू लागलेत, त्याच्यामुळे आता पर्यटनाला पण सुरुवात झाली आहे. अशाच ठिकाणी आता आपण चाललेलो आहे एक धबधबा एक्सप्लोअर करायला. वनलक्ष्मी म्हणून धबधबा आहे आणि तो वांगणीजवळ आहे. तर आता आपण आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा वनलक्ष्मी धबधबा कसा आहे आणि इकडचा निसर्ग कसा आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. मित्रांनो, या ठिकाणी जर येत असाल तर कृपया कचरा वगैरे करू नका आणि शासनाचे काही नियम असेल किंवा अतिवृष्टी असेल तर पावसाळ्यामध्ये बंदी असते काही काही ठिकाणी, तर बंदी असेल तर या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू नका, सहकार्य करा गावातल्या लोकांना पण. आणि चला आता निघूया. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेजारची बेल दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला
तर मंडळी, आता आपण vagni स्टेशनच्या इकडे बाहेरच उभे आहोत, हे तुम्ही पाहू शकता. आपल्या राईट साईडला vagni स्टेशन आहे आणि या इकडून आता आपल्याला सरळ जायचं आहे पाषाणे गावामध्ये. vagni स्टेशनपासून हा धबधबा आहे तो 4 किलोमीटर आहे अंतर आणि इकडून तुम्हाला रिक्षा वगैरे पण मिळू शकतात. तर आता पुढे जाऊन आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट टर्न, लेफ्ट घेऊन सरळ जायचं आपल्याला पाषाणे गावामध्ये. पाषाणे गावामध्ये तिथून पुढे आपल्याला वनलक्ष्मी धबधबा आहे, या इकडे जायचं आहे. हा बघा, हा लेफ्ट घेऊन पुढे आपल्याला जायचं आहे सरळ पाषाणे गावामध्ये.
तर मित्रांनो, या रस्त्याकडून आपण आलो. हा रस्ता या स्टेशनकडून येतो रस्ता, vagni स्टेशनकडून vagni वेस्टला. आणि या इकडे आपल्याला इकडे पाषाणे गावामध्ये जायचं आहे, इकडे या साईडला. तर पाऊस खूप आहे, त्याच्यामुळे आता इथे थोडा थांबलेलो. दिनेश कॅमेरा वगैरे सेट करतोय. तर आता या मार्गाने आता आपण पुढे जाणार आहोत. तो स्पॉट आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत.
तर मंडळी, आपण vagni स्टेशनवरून पुढे आल्यानंतर तुम्हाला हा एक ब्रिज लागेल. हा उल्हासनगर नदीवरील ब्रिज आहे आणि या पाषाणे गावाला जोडतो. तर या ब्रिज क्रॉस करून आपल्याला जो सरळ रस्ता आहे त्या सरळ रस्त्याने आपल्याला जायचं आहे टुवर्ड्स पाषाणे गाव. पाषाणे गावातून पुढे मग खाड्याचा पाडा या इथे हा धबधबा आहे, खूप सुंदर असा धबधबा आहे, ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत.
पाषाणे गाव सरळ ना?
पाषाण्याचा बोर्ड बिर्ड दिसला तर घे नीट. तर हा समोरचा जो रस्ता आहे हा पाषाणे गावातून येतो आणि पाषाणे गावातून आता आपण या इकडे पुढे जायचं आहे, जो आपला वनलक्ष्मी धबधबा आहे. आणि हा एक असा वरती रस्ता जातोय, तर या रस्त्याने पुढे जायचं आहे आणि आपला वांगणीकडून येणार रस्ता. या इकडे दिनेश आहे, हाय बोल.
हाय.
झाली म्हशी घेतल्या का म्हशी?
हा म्हशी, हा
<laughs>
म्हशी धावत येत होत्या, मग पोच देत होत्या, शूट शूट करत होतो तर.
हां आता पाऊस आता पाऊस थोडा थांबला आहे.
मालक आले मग थांबले. हा.
सकाळपासून पाऊस खूप होता, त्याच्यामुळे बाकी काय तुम्हाला शूट करून दाखवता आलं नाही. सो आता पुढच्या प्रवासाला लागूया, कारण लवकर पोचून आपल्याला लवकर परत रिटर्न पण यायचं आहे. सो चला. तर मित्रांनो आता आपण खाड्याचा पाडा या इथे पोचलो आहोत. आणि तर हा वांगणीकडून येणारा रस्ता आहे आणि पाषाणे गावाकडून, आणि हा पुढे पुढे कुठे गावात जात असेल. सो या इथून हे बोर्ड लावलेले आहे बघा, वनलक्ष्मी धबधबा खाड्याचा पाडा. या इथून आतमध्ये जायचं आहे. हा एक रस्ता पुढे जातो, तो रिसॉर्टला जातो. तर हा एक कच्चा रस्ता आहे, या कच्च्या रस्त्याने आतमध्ये जायचं आहे. टू व्हीलर जाईल तुमची, ही फोर व्हीलर वगैरे असली तर आतमध्ये जाणार नाही तुम्हाला, इकडे रस्त्याकडेच कुठेतरी पार्क करायला लागेल. तर 2 मिनटात पुढे आपण धबधब्याकडे पोहोचतो. चला तर आता पुढे जाऊया आणि धबधबा पाहूया. तुम्हाला हे पाहायला भेटेल वनलक्ष्मी स्नॅक कॉर्नर. या इकडे तुम्हाला जेवणाची ऑर्डर 1 तास आधी द्यावी लागेल. जेवण वगैरे करायचं असेल, एकदा नाश्ता वगैरे या इकडे भेटू शकतो. या रोडने आलो, या इकडे गाडी पार्क केली आणि आता इथून आपल्याला पुढे जायचं आहे. धबधब्याचा आवाज तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये ऐकायला येत असेल. सो बघूया किती ॲक्च्युली किती मला वाटतं 1-2 मिनटातच असेल तो धबधबा, आवाज आपल्याला ऐकायला येतो. सो आता पुढे जाऊया आणि धबधब्याच्या इथला सीन बघूया. आता सीनच ना रे, <laughs> तर चला जाऊया. छान असा धबधब्याचा आवाज येतोय असा. आम्ही तिकडे वरती गेलेलो आहे. बघा इकडे फार्म हाऊस वगैरे आहेत. हे बघा, तशा गाड्या पार्क वगैरे करायला इकडे जागा नाही, तुम्ही मेन रोडवरती गाड्या वगैरे लावू शकता. तिथे आपली एकच बाईक आहे सध्या, कोण नाही त्याच्यामुळे. सो या रस्त्याने आता खाली जायचं आहे. चला तर जाऊया डायरेक्ट आता धबधब्याच्या इथे. तर मित्रांनो आता आपण पोचलो आहे धबधब्याच्या इथे. पाहू शकता इथे समोर
छोटासा ओढा आहे धबधब्याकडे जाणार आणि मुख्य धबधबा त्या पलीकडे आहे. तर आपल्याला कडेकडेने जायचं वाट आहे.
हा बघा, हा ओढ आहे, हा वरून असा धबधबा येतोय. हा इकडून पुढे धबधबा आहे आणि हा असा गावामध्ये जातोय. तर आता पुढे जाऊया मेन धबधब्याच्या इथे आणि तिकडे पाहूया कसा आहे धबधबा, सेफ आहे का, किती उंच आहे ते पण पाहूया आणि छान आनंद घेऊया धबधब्यात. तर या इकडून अशी वाट आहे मित्रांनो, पाहू शकता इथे खूप छान नजारा आहे मित्रांनो. थोड्याच वेळात तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर धबधबा आहे, मस्तपैकी छोटासा धबधबा आहे पण खूप छान आहे. वा, एक नंबर. हा बघा इकडे असा खाली जातो. तर मित्रांनो पाहू शकता खूप सुंदर असा धबधबा आहे, जास्त हाईट पण नाही आणि खूप सेफ आहे. छान असा धबधबा आहे हा, पाहू शकता इकडे. आणि हा असा खाली ओढ जातो. तो खूप सुंदर असा नजारा आज आपल्याला पाहायला मिळाला या व्हिडिओमध्ये. आणि हा इकडे पण बघा, इकडे एक हे बघा समोर इकडे पण एक हॉटेल आहे. इथे तुम्हाला खायच्या पियच्या गोष्टी भेटू शकतात, पाणी वगैरे भेटू शकतात. आणि मेन रोडपासून फक्त 2 मिनिटं लागतात इकडे आतमध्ये यायला. आणि हा जवळ तुम्हाला रस्त्यावरूनच आवाज येत असतो या धबधब्याचा. आणि मित्रांनो एक गोष्ट तुम्हाला नेहमी सांगत असतो, तर ही मित्रांनो जर येत असाल तर ह्या गोष्टी करू नका प्लीज, कृपया करून, कारण हा निसर्गाचा आनंद घ्या, एन्जॉय करा आणि जे पण काय तुम्ही कचरा घेऊन याल तो रिटर्न घेऊन जा प्लीज प्लीज. प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्हाला तुम्हाला सांगायला लागतो. आणि इथे आलात तर नक्की स्वतःची काळजी घ्या, तुमच्या मित्रांची काळजी घ्या आणि सेफ रिटर्न घरी जा, एन्जॉय करा मस्तपैकी. तर आता पण आपण पण थोडाफार एन्जॉय करूया. तर मित्रांनो आता 11 वाजलेत आणि आता वरती आलोय. वरून बघा कसा नजारा दिसतोय, पाहू शकता. हा बघा भारी एक नंबर. आणि आता लोक पण आलेत, 11 वाजले तर. मगाशी कोणच नव्हतं, मगाशी फक्त आम्ही दोघेच जण होतो. त्याच्या अगोदर जे लोक आलेली ती रिटर्न गेलेली होती. आणि त्या बंगल्याच्या इथे आपण मगाशी गेलेलो, चुकून रस्ता. आणि हे बघा आता छान नजारा दिसतोय वरून. आणि आता पाऊस पण आलाय, पाऊस आला वरती आलो नी. तर काकू अरे काय याच्यात नाही करता येत. आणि खूप सुंदर असा नजारा दिसतोय मित्रांनो इकडनं, पाहू शकता. त्या इकडनं असा वाट आहे, थोडी स्लिपरी वाट आहे, सांभाळून जा वरती आला तर. फक्त पाऊस असेल तेव्हा ट्राय करू नका. कारण या इकडे बघा स्लिप आहे एकदम बुळबुळीत आहे. तुम्ही पाहू शकता हा नजारा वरून, हो भारी. या इकडनं वरून असं पाणी येतं बघा.
एक नंबर भारी वाटतं. आता थोडा सिनेमॅटिक बघूया, थोडा सिनेमॅटिक शॉट. आणि हा असा प्रवाह आहे पाण्याचा, या इकडून असं पाणी येतो वरून डोंगरातून आणि या इकडे असं खाली या गावामध्ये जातो. इकडे खाली गाव आहे. सो आता मित्रांनो वाजले तर 11:15 झालेले आहेत आणि आता आपण रिटर्न जातोय घरी. सो या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा वांगणीतील मी धबधबा दाखवण्याचा प्रयत्न केला. या इकडे मित्रांनो तुम्ही कधी आलात तर इथे मस्तपैकी निसर्गाचा आनंद घ्या, धबधब्याखाली एन्जॉय करा, रिस्क घेऊ नका कुठली, कारण पावसाचं पाणी कधी वाढेल, किती प्रमाणात वरून खाली फ्लो येईल ते आपण सांगू नाही शकत. पावसावर डिपेंड असतो. जास्त पाऊस असला तर जास्त पाण्याखाली जाण्याचा प्रयत्न करू नका. तसा हा धबधबा सेफ आहे, तुम्ही फॅमिलीला पण घेऊन येऊ शकता आणि जास्त आतमध्ये पण नाही रस्त्यापासून, फक्त 2 मिनटं चालत आतमध्ये आल्यावर की या धबधब्याजवळ तुम्ही पोहोचता आणि खूप एन्जॉय असा करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहिला आपण वनलक्ष्मी धबधबा. आता भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.